नमस्कार, तुम्ही पाहतात Maay Marathi यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभेला महाविकास आघाडी आणि mahayuti यांच्यात प्रचंड रंगत पाहायला मिळाली, परंतु निकालानंतर मात्र चित्र काही वेगळंच दिसलं. महाराष्ट्रात mahayutiला दोनशे छत्तीस तर महाविकास आघाडीला केवळ पन्नास ते पंचावन्न जागांवर समाधान मानावं लागलं. sharad pawar गटाची ajit pawar गटाबरोबर स्पर्धा होती, तर ठाकरेंच्या सेनेची आणि शिंदेच्या सेनेची टसन चालू होती. दुसरीकडे लोकसभेनंतर भाजप विरुद्ध काँग्रेस या मोठ्या पक्षांमध्ये टफ फाईट पाहायला मिळेल असं वाटत होतं. मात्र महाराष्ट्रातील निकालाने काही वेगळंच चित्र समोर आलं. एवढं रंजक वातावरण असताना महाविकास आघाडीचा पराभव का झाला याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महाराष्ट्रात महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालेलं होतं. लोकसभेला महाविकास आघाडीचे नेते एकत्रितपणे लढले होते, परंतु विधानसभेला हे चित्र पाहायला मिळालं नाही. महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आपापसामध्ये मतभेद दिसून आले, अगदी सुरुवातीपासून म्हणजेच जागा वाटपांपासून. विशेषतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole आणि Sanjay raut यांच्यात नेहमीच शीतयुद्ध चालायचं. याचबरोबर सुशीलकुमार शिंदे आणि त्यांची कन्या प्रणिती शिंदे यांनी सोलापूरमध्ये ऐनवेळी ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा नेता न देता अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला. त्यामुळे अशा अनेक मतभेद या दरम्यान दिसून आले. त्याचबरोबर अनेक ठिकाणी एकमेकांविरुद्ध उमेदवारही दिले गेलेले होते. दुसरं कारण म्हणजे प्रचारादरम्यान महाविकास आघाडीला mahayutiच्या विरोधात नवीन नॅरेटिव्ह सेट करता आलेलं नव्हतं. लोकसभेवेळी संविधानात बदल केले जाणार, गद्दार, खोके, धोके असे काही नॅरेटिव्ह यशस्वी झाले होते. तिसरं कारण म्हणजे mahayutiने सुरू केलेली लाडकी बहीण योजनेविरुद्ध महाविकास आघाडीने काही वक्तव्य केलेली होती. याचाही फटका महाविकास आघाडीला बसला. याउलट mahayutiला लाडकी बहीण योजनेचा चांगलाच फायदा झाला. जवळपास साडेतीन टक्के वाढीव मतदान महिलांनी या विधानसभेला केलंय. चौथं कारण म्हणजे महाविकास आघाडीतील कोणत्याच पक्षाचं बूथ लेवलवर मजबूत असं काम पाहायला मिळालेलं नाहीये. याउलट mahayutiतील भाजपचं बूथ लेवलवरचं काम मजबूत पाहायला मिळाले. पाचवं कारण म्हणजे महाविकास आघाडीला बराचसा फटका हा वोट डिव्हिजनचा बसलाय. यामध्ये वंचित बहुजन आघाडी, एम I am आणि काही बंडखोर उमेदवारांचा समावेश आहे. महाविकास आघाडीची बरीचशी मतं या पक्षांकडे गेली असं म्हटलं जात आहे. तर ही होती महाविकास आघाडीच्या पराभवाची काही प्रमुख कारणं. महाविकास आघाडीचा पराभव का झाला याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.